नमः।
ॐ भ्रुकुटे नमः।
ॐ ह्रस्वाय नमः।
ॐ दीर्घाय नमः।
ॐ श्रीं ह्रीं ललाटाय नमः।
ॐ लों रों लोकाभिरामां स्वतनं धारणाख्यानमङ्गलम्।
लयात् योगधारणया ज्ञेया दत्ता धामा विशस्वका।
दिवि दुन्दुभयो नेदु
श्रीजानुतं ययुः।
देवादयो ब्रह्ममुख्या न विशन्त स्वधामनि।
अविज्ञातगतिं कृष्ण ददृशुश्चातिविस्मिताः।
सौदामन्या यथाकाशे. अशा संस्कृत भाषेत उत्तम असं त्यांचं गाढा अभ्यास आहे. स्वतः सुंदर अशा प्रकारच्या ज्योतिषकार त्या आहेत, अर्थात भविष्य त्या सांगतात, कुंडली बघतात. अशा असणाऱ्या कीर्तीजी या ठिकाणी उपस्थित आहे. मुंबईच्या चौधरीताई यांच्या शुभ हस्ते त्यांचं व्यासपीठावरती पूजन संपन्न होत आहे. पूजन करूया, स्वागत या बाबाजींच्या व्यासपीठावरती या माता.
नमो नमः सर्वेभ्यः। अद्य अहं भवता सर्वान् एक लघुकथा संस्कृतभाषायां ददातुम् इच्छामि। विद्या एक दीपकमस्ति। यः दीपः अज्ञानं विलीय नाश्यति। अतः गुरुकुले पाठं पठित्वा यूयं धन्याः। संस्कृतभाषायाम् एकः सुन्दरः सुभाषितः अस्ति। विद्या विनयं ददाति, विनयं याति पात्रतां, धर्मं ततः सुखम्। अस्य सुभाषितस्य अर्थः कः? विद्या ज्ञानं किं करोति? विद्या विनयं ददाति। विनयी व्यक्तिः ज्ञानं प्राप्तवन्तः मनुष्यस्य चित्तः नम्रं भवति। विनयात् याति पात्रतां। विनयी व्यक्तिः सर्वत्र आदरणीयः भवति। सः योग्यता प्राप्नोति, पात्रत्वात् धनमाप्नोति। योग्यजनः धनम् अवसरं च लभ्यते। अतः मम प्रार्थना न केवलं विद्या प्राप्नोतु, किन्तु विनयम् अपि धारयेत्। पठन्तु, पश्यतु, चिन्तयतु, एवं सत्यं जीवनं साकारं भविष्यति। विद्या विनयं ददाति, विनयं याति पात्रतां, पात्रत्वात् धनमाप्नोति, धनात् धर्मं ततः सुखम्।
इथे काय सांगितलं आहे ह्या सुभाषितामध्ये? विद्या विनयम ददाती. तुम्ही पाठशालामध्ये सगळे विद्या घेतात आहे, ज्ञान शिकतात आहे, त्या ज्ञानामुळे आपल्याला काय मिळतं? विनय येतो. म्हणजे आपल्या आचरणामध्ये, बोलण्यामध्ये एक नम्रता, एक विनय येतो. आणि जेव्हा आपल्या आचरणामध्ये नम्रता येते, विनय येते, तर दुसरं आपण काय म्हणतो? विनयात याती पात्रता. म्हणजे आपण नम्रतेने, विनयाने वागलो तर आपण पात्र बनतो. कशासाठी पात्र बनतो? तर आपल्याला एखादी चांगली उत्तम संधी मिळते किंवा आपल्याकडून लोकांना आपल्याशी बोलण्यामध्ये, तुमचे उद्या कोणी यजमान असतील, तुम्ही कुठे पण काही कार्य करायला जाल तर तिथे तुमच्या यजमानांना तुम्ही आवडता, ते तुम्हाला एक रिस्पेक्ट देतात, मान सन्मान देतात. तसंच विनयम याती पात्रता, पात्रत्वम धनमाप्नोति. म्हणजे जर का माझ्याकडे योग्यता असेल, पात्रता असेल तर धन हे माझ्याकडे येणारच आहे. योग्य व्यक्तीला, पात्र व्यक्तीला धन कमवण्याच्या संधी पण मिळतात. धनात धर्मम, धन कमवल्यामुळे आपल्याला धर्म कार्य करणं, दान धर्म करणं पण शक्य होतं. तर धनामुळे आपण योग्य धर्म करू शकतो. धनात धर्म ततच सुख, म्हणजे आपण धर्म कार्य केल्यामुळे, ईश्वराची भक्ती आणि योग्य आचरण केल्यामुळे आपल्याला सुख प्राप्त होतं, आपल्याला आपल्या परिवारामध्ये सुख प्राप्त होतो. हा या उपदेशाचा अर्थ आहे. तसंच मी तुम्हाला एक संस्कृतमध्ये छानशी कविता पण सांगते, आपण त्याचा पण अर्थ नंतर बघूया. सगळ्यांनी नीट लक्ष देऊन ऐका. भारतं भारतं भवतु भारतं, भारतं भारतं भवतु भारतं, शक्तिसमृद्धं युक्तिसमृद्धं, शक्तिसमृद्धं युक्तिसमृद्धं, शक्तियुक्तिसमृद्धं भवतु भारतं, भारतं भारतं भवतु भारतं, शस्त्रधारकं शास्त्रधारकं, शस्त्रधारकं शास्त्रधारकं, शस्त्रशास्त्रधारकं भवतु भारतं, भारतं भारतं भवतु भारतं, रीतिसंस्कृतं नीतिसंस्कृतं, रीतिसंस्कृतं नीतिसंस्कृतं, रीतिनीतिसंस्कृतं भवतु भारतं, भारतं भारतं भवतु भारतं, कर्मनैष्ठिकं धर्मनैष्ठिकं, कर्मनैष्ठिकं धर्मनैष्ठिकं, कर्मधर्मनैष्ठिकं भारतं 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 भवतु भारतं, भक्तिसाधकं मुक्तिसाधकं, भक्तिसाधकं मुक्तिसाधकं, भक्तिमुक्तिसाधकं भवतु भारतं, भारतं भारतं भवतु भारतम. संस्कृतमधल्या या अप्रतिम कवितेचा जर का आपण मराठीमध्ये थोडा अर्थ समजून घ्या, खूप मजा येईल. आणि हा अर्थ आपण सर्वांनी आपल्या जीवनात उतरावा अशी माझी विनंती आहे सर्वांना. शक्ती समृद्धम युक्ती समृद्धम. तर माझा भविष्याचा भारत कसा पाहिजे? शक्ती समृद्ध म्हणजे ज्याच्याकडे उत्तम शक्ती आहे, शरीर बल आहे. तुम्ही योगा वगैरे करत असाल तर खूप सुंदर आपल्याला शरीर बळ जोडायचं आणि त्याच्याबरोबर युक्ती समृद्ध. युक्ती म्हणजे कशी? तर आपले शिवाजी राजे, शिवाजी राजांचं तुम्हाला माहिती आहे की कशा रीतीने त्यांनी गड जिंकले, तर त्यांचे मावळे कसे युद्धनीती कूटनीती रचायचे आणि गड जिंकायचे. तसंच चाणक्य नीती म्हणजे नुसती शक्ती असून कामाची नाही, पण वेळेवर आपल्याला युक्ती पण वापरली पाहिजे. तर भारताचे आपण असे नागरिक बनायचे की आपण शक्ती आणि युक्ती दोघांचाही प्रयोग करणार आहोत. शस्त्रधारकम शास्त्रधारकम. आता दुसरं कसं पाहिजे आपण, तर आपल्याला शस्त्र पण चालवता आली पाहिजे स्वरक्षणासाठी, देशरक्षणासाठी. तर शस्त्रधारकम, शस्त्र पण वाचता चालवता आलं पाहिजे आणि शास्त्र पण आलं पाहिजे. आपले वेद, उपनिषद, पुराण यांचं ज्ञान पण पाहिजे. तर शास्त्र पण आपल्याला आलं पाहिजे. रीती संस्कृतम रीती नीती संस्कृतम. तर आपल्या ज्या रीतीनीती आहेत, सूर्याची उपासना, रीती रिवाज आहेत ते तर पाळायचे आहेत, पण कसे नीती नियमाने. आपलं भलं करताना दुसऱ्याचं नुकसान नाही करायचं. त्यामुळे आपले रीती आणि नीती दोन्ही सांभाळून आपल्याला आपलं भविष्य घडवायचं आहे. कर्मनैष्ठिकम धर्मनैष्ठिकम. जीवन उदरणासाठी, योगक्षेमसाठी कर्म तर करायचंच आहे. जे पण आपलं कर्म आहे त्याप्रमाणे आपण धनोपार्जन करणार आहोत, पण त्याच्याबरोबर धर्माचरण पण करायचं आहे, योग्य धर्माचं आचरण पण करायचं आहे. भक्ती साधकम मुक्ती साधकम. भक्ती करायची ईश्वराची आणि भक्ती करता करता आपल्याला परमेश्वराच्या कृपेने मुक्तीचा पण मार्ग मिळेल. असं सुंदर भारताचं भविष्य व्हावं असं या कवितेत आहे. एवढं बोलून मी थांबवते. शुभमस्तू. धन्यवाद.